DKTA परिवारातर्फे माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादांच्या अतुलनीय योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आमचे दादा हा कौटुंबिक कार्यक्रम डीकेटीईच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आवाडे दादांच्या कार्याचे स्मरण आणि त्यांच्या प्रेरणादायी जीवनशैलीचा उत्सव सर्वजण मिळून साजरा करण्यासाठी डीकेटीईच्या कर्मचाऱ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या हस्ते झाले. संस्थेचे उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे उपस्थित होते. आवाडे दादा यांचे उत्साही वातावरणात स्वागत करण्यात आले. संस्थेच्या सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी भावविश्वातील दादा या विषयावर दादांचे अवघे जीवनचरित्रच उलगडले. यानंतर कार्यक्रमामध्ये दादांची शिक्षणाबद्दलची नितांत श्रद्धा लक्षात घेऊन पुस्तक तुला करण्यात आली. यामध्ये डीकेटीईच्या सर्व शाखांकडून दादांच्या स्नेहींकडून पुस्तके भेट स्वरूपात मिळाली होती. ती सर्व पुस्तके लायब्ररीला भेट स्वरूपात देण्यात आली. गणांचा कार्यक्रम झाला. शाहीर संजय जाधव यांनी बहारदार पोवाडा सादर केला. स्वागत संस्थेच्या प्रभारी संचालिका डॉक्टर LS Admute यांनी केले. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन सोशल डीन प्राध्यापक सचिन कानिटकर यांनी केले. या कार्यक्रमात संपूर्ण आवाडे परिवार, दादांचे स्नेही, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.